नमस्कार. भरपूर दिवस झाले तरीसुद्धा अजून प्रिया घरी आली नाही म्हणून प्रतिमाला टेन्शन आलेलं असतं. प्रतिमा म्हणते, काय गरज आहे तन्वीला एवढे दिवस जाऊन सुभेदारांच्या घरात राहायची? तेव्हा सुमन म्हणते, हो ना, मला सुद्धा तेच समजत नाहीये. रविराज भाऊजींना तर आवडत नाही. त्यांनी काय सांगितलं आहे की नाही जायचं तिथे राहायला आणि त्यांचं ते बघून घेतील. तू का पडतेस त्यात? तरीसुद्धा तन्वी तिथे जाते. तेव्हा प्रतिमा म्हणते, सुमन मला काय वाटतंय, मी आत्ताच्या आत्ता जाऊन तन्वीला इकडे घेऊन येते. तेव्हा नागराज म्हणतो, वहिनी कुठे जाताय? तेव्हा प्रतिमा म्हणते, मी सुभेदारांच्या घरी जाते तन्वीला आणायला. तेव्हा नागराज म्हणतो, कशाला, राहू दे ना तिला तिकडे, ते सुद्धा तिचंच घर आहे ना, मग राहू दे तिकडे. तेव्हा प्रतिमा म्हणते, नाही, यांना नाही आवडणार. हे जर आले आणि त्यांनी विचारलं तन्वी कुठे आहे तर आपण काय उत्तर द्यायचं? तन्वी आपल्याच घरात बरी आणि त्यांच्या घरात सध्या काय वातावरण आहे माहीत आहे ना तुम्हाला, त्यामुळे नकोच, आपण तन्वीला तिथे नाही ठेवायचं, मी तन्वीला घेऊन येते. असं म्हणून प्रतिमा ही घराच्या बाहेर पडते. तर इकडे सायली ही अर्जुनच्या आठवणीत रममाण झालेली असते. सायली कुसुमला बोलते, बघितलंस ना कुसुमताई, आज अर्जुन सरांमुळेच मधुभाऊंना बरं वाटलं. जर त्यांनी तो कॅम्प भरवला नसता तर मधुभाऊ डॉक्टरकडे गेलेच नसते. मधुभाऊ हट्टी आहेत, आज अर्जुन सरांमुळेच मधुभाऊंना बरं वाटतंय. तेव्हा कुसुम म्हणते, हो, हे सगळं ना तुझ्या प्रेमासाठीच त्याने केलं. अगं तो काहीही करतोय तुझ्यासाठी, प्रेमासाठी वाटेल ते. तो खूप तुझ्यावर प्रेम करतो सायली, खरंच तू सुद्धा एकदा तुझं प्रेम त्याच्यासमोर व्यक्त कर ना, म्हणजे त्याला सुद्धा बरं वाटेल. तेव्हा सायली म्हणते, कुसुमताई अगं मधुभाऊंनी काय सांगितलं आहे माहीत आहे ना? मधुभाऊंनी मला माझ्याकडून वचन घेतलं आहे, मग मी मधुभाऊंना दिलेलं वचन कसं मोडू? तेव्हा कुसुम म्हणते, अगं प्रेमात आणि युद्धात सगळं माफ असतं, तू तुझ्या मनातलं सगळं एकदा अर्जुनला सांगून टाक, म्हणजे त्याला सुद्धा बिचाऱ्याला बरं वाटेल ग, म्हणजे तू सुद्धा खुश होईल. त्याला सुद्धा तुमचा विरह आता सहन होत नाही, काही करून तुम्ही दोघं एकत्र आलेच पाहिजेत असं मला वाटतंय. तर इकडे सुभेदारांच्या घरात प्रियाला घेऊन जाण्यासाठी प्रतिमा आलेली असते. प्रतिमाला बघून प्रियाला धक्का बसतो. प्रिया मनात म्हणते, ही बाई कशाला आली इथे आता, हिला इथे यायची काय गरज होती? एकतर मी इथे ह्या अर्जुनसाठी नको नको ते करते, अर्जुनला खुश ठेवण्याचा प्रयत्न करते, पण एकही प्रयत्न माझा यशस्वी होत नाहीये आणि ही बया आता इथे कशाला आली, माझ्या सगळ्या मेहनतीवर पाणी फिरवणार ही. प्रतिमाला बघून पूर्णाजी, कल्पना आणि प्रतापला बरं वाटतं. ते म्हणतात, प्रतिमा ये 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 प्रतिमा ये बस. तेव्हा प्रतिमा म्हणते, नाही मी बसायला नाही आले, मी तन्वीला घेऊन जाण्यासाठी आले आहे. ते ऐकून सगळ्यांना धक्का बसतो.
तेव्हा प्रिया म्हणते, अगं आई कशाला आलीस तू, अगं मी नाही येणार, मला इथे राहायचं आहे, बघ ना ह्या घरातलं वातावरण कसं झालं आहे ते. तेव्हा लगेच अस्मिता म्हणते, हो ना प्रतिमा आत्या राहू दे ना गं तन्वीला इथे. तेव्हा प्रतिमा म्हणते, नाही नाही, तन्वी आता इथे नाही राहू शकत, हे जर आले आणि त्यांनी विचारलं तन्वी कुठे आहे तर काय करायचं, तन्वी तू चल बाळा आपल्या घरी. तेव्हा तन्वी म्हणते, नाही आई राहू दे ना. तेव्हा कल्पना म्हणते, तन्वी बाळा जा, प्रतिमा तुला एवढी न्यायला आली आहे ना, मग जा तू, नंतर ये काही दिवसांनी परत. आता तन्वीचा नाईलाज होतो आणि प्रिया ही मनातल्या मनात प्रतिमाला शिव्या घालत तिची बॅग घेऊन येते आणि प्रतिमाबरोबर सगळ्यांना बाय करून निघून जाते. तेवढा तिथे अर्जुन येतो आणि म्हणतो, संपली वाटतं सुट्टी, संपला वाटतं पाहुणचार, असा टोमणा मारून निघून जातो. तेव्हा लगेच सगळ्यांना अर्जुनचा राग येतो. शेवटी प्रतिमा तिथून प्रियाला घेऊन जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.